की प्रत्येक बँकमध्ये एफडीज असतात, आरडीज असतात, त्यांचे पण त्यांचे स्कीम्स असतात आणि त्याला एक पर्टिक्युलर पद्धतीमध्ये, पर्टिक्युलर पर्सेंटेजमध्ये इंटरेस्ट असतो.
ओके.
सो जर का मी इमॅजिन करा की मी five hundred rupees per month invest करतोय for a twelve month in a stock market or mutual fund कशामध्ये, तर मला बेनिफिशियल काय की मी बँकेमध्ये ते फाय हंड्रेड इन्व्हेस्ट करू की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू?
हम्म, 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 हम्म. आता हे बघ कसं असतं, हे जे रिटर्न्स असतात ना, हे तुझ्या रिस्क टेकिंग ॲबिलिटीवर असतं.
हम्म. ओके.
सर आता हे रिस्क टेकिंग ॲबिलिटी म्हणजे काय, की अं, तुम्ही शेअर मार्केटमध्ये जा, तिथे ना तीन टाइप्स ऑफ कंपनीज डिवाइड झाले.
हम्म.
एक लार्ज कॅप, एक मिड कॅप आणि एक स्मॉल कॅप.
हम्म.
जे स्मॉल, आता कॅप म्हणजे काय, कॅपिटल, ज्यांचे खूप मोठे कॅपिटल आहे लार्ज कॅप, मिड कॅप ज्यांचे मीडियम कॅपिटल आहे आणि स्मॉल कॅप ज्यांचे स्मॉल कॅप कॅपिटल आहे. तर प्रत्येक कंपनीमध्ये ना तू जेवढ आता रिस्की कंपनीज आहे, आता तू म्हणत असेल एखादा तू रील वगैरे येत असेल बघ तुला, एक पन्नास पैशाचा शेअर दहा रुपये गेला म्हणजे किती पट रिटर्न, तू त्याच्यात एक लाख रुपये टाकले असते तर तुझे अं, लगभग दहा लाख वीस लाख रुपये झाले असते एका रात्रीत.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते कंपनीज ना खूप रिस्की असतात, ते पन्नास पैशाचे झिरो पण होऊ शकतात, एका रात्रीत बंद पण होऊ शकतात. तर आणि हे एफडी, एफडी म्हणजे काय की Fixed income आहे, ते पैसे कुठंच जाणार नाही, वर्षाला तुला एवढे पर्सेंट रिटर्न्स भेटणारच आहेत, त्याला कंपल म्हणजे त्याला काही दोराई नाही किंवा डाऊट नाही.
Fixed deposit. हम्म. हम्म. हम्म.
तर तुझं जेवढं रिस्क टेकिंग ॲबिलिटी आहे ना त्या हिशोबाने तू इन्व्हेस्ट केलं पाहिजे. की सर मला आहे ना झंझटच नको, ते शेअर मार्केट वाढेल कमी होईल, उद्या चालून वापस दुसरं कोरोना आलं तर सगळं मार्केट पडेल, मी जेवढे पैसे घातले होते तेवढे हे होईल.
हम्म. हम्म.
एफडी मध्ये तसं होणार नाही. पण तू या थिंकिंगचा आहे की नाही यार आता इंडिया ग्रोईंग कंट्री आहे, फॉरेन इन्व्हेस्टमेंट खूप येत आहेत, बीजेपी सरकार चांगलं करतीये, असे जर तुझे थॉट्स असतील आणि जर तुला वाटतं पुढच्या पाच दहा वर्षात इंडिया सुपर पॉवर होऊ शकते, या या सेक्टरमध्ये खूप बूम येऊ शकतो, I T वाले तर I T सेक्टरमध्ये बूम येऊ शकतो, तू फार्मसीमध्ये जसं कशामध्ये फार्मसीमध्ये बूम येऊ शकतो, तर मी फार्मसीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
हम्म. हम्म. Yes sir,
तर हे तुझ्या रिस्क टेकिंग ॲबिलिटी आणि तुझ्या फ्युचर प्रेडिक्शन्सवर आहे. जर तू रिस्क घ्यायला तयार असशील तर तुला रिटर्न्स खूप छान भेटतील, लग- लगभग दुप्पट तिप्पट पैसा होऊ शकतो. पण एफडी मध्ये तसं नाहीये, त्या एफडी मध्ये तुला फिक्स. पण सर मग कुणी एफडी करावी आणि कुणी हे करावी, तर ते तुमच्या एजवर डिपेंड करत. आता तू यंग आहेस, तू रिस्क घेऊ शकतो, तर तू शेअर मार्केटमध्येच कर, म्युच्युअल फंड मध्ये कर, एस आय पी चालू कर, तू या दृष्टी या गोष्टीकडे तू जास्त भार दे. पण जसं तुझं एज वाढलं, तुझं लग्न झालं, तुला मुलं बाळ झाले, तर तेव्हा आपण माणूस रिस्क घेत नाही, तेव्हा माणूस स्टेबिलिटीकडे जास्त फोकस करतो. नाही बाबा माझे पैसे कष्टाचे आहेत, हे पैसे कुठे जायला नाही पाहिजे, तर माझ्याकडे समजा एक लाख रुपये मी इन्व्हेस्ट करून टाकतो एफडी मध्ये, त्याचे मला सहा सात हजार रुपये महिना येत जाईल, वर्षाला येत जाईल, तर मी तेवढं एफडी असेल तेवढं हे करत जाईल. हे खूप बेसिक टर्म्स आहेत. ह्याच्यामध्ये सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन पण आहे की एकदाच तू इन्व्हेस्ट कर आणि तुझे तुला डेली रिटर्न्स भेटतील, मंथली रिटर्न्स भेटतील. त्याला आपण एक वेगळा पॉडकास्ट करू वाटलंस की S I P, S W P, mutual fund, share market, हे काय काय गोष्टी आहेत. ते बेसिक तुझ्या Risk टेकिंगवर आहे.
ओके, म्हणजे दोन्ही फील्ड Risk taking वरती, तुम्ही जेवढे Risk घेऊ शकता Yes, okay.
येस, Risk टेकिंगवर तेवढे तुम्हाला बेनिफिट जास्त.